सोशल मीडियावर सध्या एकच नाव गाजतंय, सई ताम्हणकर. मराठमोळी सई ही खऱ्या अर्थाने मल्टीटास्किंग क्वीन आहे, जी प्रत्येक भूमिकेतून प्रेक्षकांच्या मनात घर करते. अभिनयाचं तिचं समीकरण इतकं परफेक्ट आहे की तिचा प्रत्येक प्रोजेक्ट हा चाहत्यांसाठी एक खास पर्वणी ठरतो. Marathi सिनेसृष्टीतून Bollywood पर्यंतचा तिचा प्रवास थक्क करणारा आहे आणि आता ती पुन्हा एकदा चर्चेत आहे, ती म्हणजे तिच्या आगामी Bollywood चित्रपट ग्राउंड झिरोमुळे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. ग्राउंड झिरो या चित्रपटात सई पहिल्यांदाच Bollywood चा सिरियल किसर इम्रान हाशमी सोबत स्क्रीन शेअर करणार आहे. ही जोडी प्रेक्षकांसाठी एक पर्वणीच ठरणार आहे. सई या सिनेमात बी एस एफ जवान नरेंद्र दुबे यांच्या पत्नीच्या भूमिकेत दिसणार आहे. तिच्या वैविध्यपूर्ण भूमिकांची जादू पुन्हा एकदा मोठ्या पडद्यावर अनुभवायला मिळणार, यात शंकाच नाही. सईच्या Bollywood मधील सातत्यपूर्ण कामगिरीने ती सध्या सगळ्यांच्याच चर्चेत आहे. Marathi सिनेमापासून ते Bollywood पर्यंत तिचा हा प्रवास प्रेरणादायी आहे. ग्राउंड झीरो हा चित्रपट प्रदर्शित होण्यापूर्वीच इतिहास रचून मोकळा झाला आहे. श्रीनगरमध्ये या चित्रपटाचं रेड कार्पेट स्क्रीनिंग झालं आणि गेल्या अडोतीस वर्षात असं स्क्रीनिंग होणारा हा पहिला चित्रपट ठरला. एक्सेल एंटरटेनमेंट निर्मित आणि मराठमोळ्या दिग्दर्शक तेजस देऊस्कर यांनी दिग्दर्शित केलेल्या या सिनेमाने संपूर्ण चित्रपटसृष्टीत एक वेगळीच खळबळ माजवली आहे. भारतीय चित्रपटसृष्टीतील हा ऐतिहासिक क्षण अनुभवण्यासाठी सईसह इम्रान हाशमी, निर्माता फरहान अख्तर आणि चित्रपटातील इतर मंडळी श्रीनगरमध्ये दाखल झाली होती. श्रीनगरच्या या ऐतिहासिक स्क्रीनिंगसाठी सईने लाल रंगाच्या सलवार सूटमध्ये रेड कार्पेटवर जलवा दाखवला. तिच्या या लुकने सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं. सोशल मीडियावर तिने शेअर केलेले फोटो पाहिलेत का? तिची ही स्टाईल आणि आत्मविश्वास यांचं कॉम्बिनेशन म्हणजे अगदी वाह. सईचा हा लुक तिच्या व्यक्तिमत्वाला शोभून दिसला आणि तिने पुन्हा एकदा सिद्ध केलं की ती फक्त अभिनयातच नाही तर स्टाईलमध्येही अव्वल आहे. सई ताम्हणकरचा हा प्रवास पाहता ती येणाऱ्या काळात अजून मोठ्या आव्हानात्मक भूमिका साकारणार यात शंका नाही. Marathi सिनेमातून तिने आपली छाप पाडली आणि आता Bollywood मध्येही ती आपली जादू दाखवते. ग्राउंड झीरो हा तिच्या करिअरमधील एक महत्त्वाचा सिनेमा ठरणार आहे, यात काहीच वाद नाही. सईच्या अभिनयाने प्रेक्षकांचं मनोरंजन होणारच, पण तिच्या या प्रवासाने अनेकांना प्रेरणाही मिळणार आहे. सई ताम्हणकर आणि इम्रान हाशमी यांची फ्रेश केमिस्ट्री, तेजस देऊस्कर यांचं दिग्दर्शन आणि श्रीनगरच्या रेड कार्पेट स्क्रीनिंगचा ऐतिहासिक क्षण, ग्राउंड झीरो हा सिनेमा सगळ्याच बाबतीत खास आहे. सईच्या चाहत्यांसाठी तर ही पर्वणीच आहे. तर मग तुम्ही तयार आहात का सईच्या या नव्या अवताराला मोठ्या पडद्यावर पाहण्यासाठी? कमेंट करून नक्की कळवा.
अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.